Sanej Ayurvedic food supplement and medicine. गरम पाण्यानं पाय धुवत वारकऱ्यांची सेवा. सालसर हनुमान चालिसा मंडळातर्फे गेल्या नऊ वर्षापासून अवघड असा दिवे घाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांची गरम पाण्यानं पाय धुवून मसाज करून सेवा दिली जात आहे. घाट चढून आल्यानंतर वारकऱ्यांचे पाय दुखतात, त्यांना त्रास होऊ लागतो. यासाठी त्यांचे पाय गरम पाण्यानं धुवून पायांना मसाज दिली जाते. पंढरपूरला जाता येत नाही, मग इथंच सेवा या भावनानं सेवा केली जाते. यासाठी दोनशे ते अडीचशे कार्यकर्ते ही सेवा देत आहेत.
दुखलाल तर जरा ह्याच्यानं मशत करण्यानं नंबर एक काम झालंय. थोडं आता हे पाठीचं थोडं नळाचं जरा दुखलालेलं आहे, त्याला थोडं करून घ्यावं लागेल.
आता बरं वाटतंय का?
आता नंबर एक वाटाले, नंबर एक.
घाट चढून आल्यानंतर ही सेवा भेटल्यावर कसं वाटतंय?
नंबर एक वाटाले. हे घाट चढून येण्या नंबर एक जावं.
तुम्ही याच वर्षी आलाय की तुम्ही दरवर्षी इथे येऊन ही सेवा घेता?
नऊ वर्ष झाले येत, नऊ वर्ष झाले इथं आली नाही, पहिलीच बार आला.
इथे येता.
पुढं ले- घेता पुढं हा फ- सा- सासवडला, फलटणला.
तुमचं नाव काय?
वैजनाथ विठ्ठल पाटील, लातूर जिल्हा, चाकूर.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.